नमस्कार, आज आपण बनवणार आहे एकदम झटपट आणि चविष्ट अशी रेसिपी, ते पण स्ट्रीट स्टाईल स्पायसी असे व्हेज नूडल्स, जे घरच्या घरी तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने आणि हवे तेव्हा बनवू शकता. त्याच्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलं होतं, ते पाणी आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. त्यात थोडं तेल आणि मीठ घालायचं आहे आणि आपण जे नूडल्सचे तुकडे करून घेतलेले आहे ते नूडल्स घालणार आहे. तेल घातल्यामुळे आपले नूडल्स एकमेकांना चिटकणार नाही. आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं छान शिजून घ्यायचे आहे आणि नूडल्स एकसारखे खालीवर करत राहायचे, नाहीतर खालचे नूडल्स शिजून जातात आणि वरचे कच्चे राहतात. ते एकसारखे शिजण्यासाठी त्यांना खालीवर हलवत राहायचे. नूडल्सच्या आपल्याला स्ट्रक्चरवरूनच लक्षात येतं की नूडल्स शिजलेले आहेत की नाही. आता शिजलेले नूडल्स आपण थंड करून घेऊ आणि Dhaval पण मला हेल्प करतोय. Dhaval इकडे बघून स्माईल कर. Dhavalचं म्हणणं आहे, मम्मा आता ल व्हेजिटेबल्स कट झाले आणि लवकर नूडल्स बनव, मला खायचे आहेत. तर सगळे व्हेजिटेबल्स कट करून झाले आहे. आता मक्याच्या पिठामध्ये tomato sauce, red chilli sauce, soya sauce आणि थोडं विनेगर घातलेलं आहे. हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी या प्रकारे ठेवलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात मी शेजवान चटणी घालते आहे. चिंग्सची शेजवान चटणी घातलेली आहे मी यात. त्यानंतर आपला आता गॅसवर कढई ठेवली आहे, तेल गरम झालं आहे, त्यात मी आलं लसूण घातलेलं आहे. यात कांदा घालायचा आहे आणि मस्त परतून घ्यायचं आहे आता आपल्याला. त्यानंतर टोमॅटो, गाजर, शिमला मिरची आणि कोबी देखील घातलेली आहे. फक्त आपल्याला कांद्याची पात नंतर घालायची होती. आता ती थोडे ह्या भाज्या शिजल्यानंतर मी कांद्याची पात घातली आणि थोडी वाफ काढून घेऊया. आता आपण व्हेजिटेबल्स आपल्याला हलक्या कच्च्या ठेवायच्या आहेत थोड्याशा. जेव्हा आपण नूडल्स फ्राय करू तेव्हा त्यासोबत ते शिजतीलच. व्हेजिटेबल्स थोड्या कच्च्या आहे, आपण अजून थोडी वाफ काढून घेऊया. आता वाफ काढून झालेली आहे. यात आपण आता शेजवान सॉरी फ्राईड राईस घालूया. फ्राईड राईस देखील मी चिंग्सचाच घातलेला आहे, नूडल्सचा. तर मस्त आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली होती सगळ्या सॉस मिळून, ती स्लरी घातलेली आहे. त्यानंतर अजून एक चमचा शेजवान चटणी ॲड केलेली आहे मी यात. आणि आता आपली मस्तपैकी व्हेजिटेबल्सची ग्रेव्ही तयार झाली. यात मी नूडल्स घालते आहे. Dhavalचं सारखं चालू आहे, मम्मा मी पण हेल्प करतो ना तुला. त्याने मला हेल्प केलेली आहे नूडल्स टाकायला. आता हे सर्व नूडल्स मस्त आपण सर्व मिक्स करून घेऊ, म्हणजे सर्व नूडल्सला सॉस आणि ग्रेव्ही लागेल. आता आपण यात थोडं आलं लसूण घालून मिक्स करायचं आहे. आलं लसूण मी थोडे काढून ठेवलेले होते. बघू शकतात तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. आता Dhaval मीठ घाल. Dhavalने मीठ घातलेलं आहे.
नाही बेटा, मीठ नसतं खायचं. ठेवून दे ती वाटी. Very good, good boy. Dhaval, आता आपले गरमागरम नूडल्स तयार आहे. यांना आपण सर्व करूया. आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमचा फीडबॅक नक्की कळवा.
Nagkakake.